Beed citizen live update.
निवडणूक आयोगाविरोधात काढण्यात आलेल्या इंडिया आघाडीच्या मोर्चाला आज 11 ऑगस्ट रोजी संसद परिसरातच रोखण्यात आले. बिहारमधील मतदार पडताळणी आणि निवडणुकीत मतचोरीच्या आरोपांवरून संसदेपासून निवडणूक आयोगाच्या कार्यालयापर्यंत 300 विरोधी खासदारांनी मोर्चा काढण्याचा निर्धार केला होता. या दरम्यान राहुल गांधी, प्रियंका गांधी, अखिलेश यादव यांच्यासह अनेक विरोधी खासदारांना ताब्यात घेण्यात आले. त्यानंतर त्यांना संसद पोलीस ठाण्यात नेण्यात आले. दिल्ली पोलिसांनी परवानगी नेल्याचे सांगत निवडणूक आयोगाकडे जाऊ दिलं नाही. बॅरिकेडची भिंत उभा करत खासदारांना संसद परिसरातच रोखण्यात आले. यावेळी अनेक महिला खासदारांनी सुद्धा बॅरिकेड भेदून जाण्याचा प्रयत्न केला. यावेळी काही खासदारांसमवेत धक्काबुक्की झाल्याचा आरोपही करण्यात आला. दरम्यान पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर प्रियंका गांधी घोषणांनी परिसर दणाणून सोडला. हे सरकार डरपोक असल्याचा हल्लाबोल केला. व्होट चोर गादी सोड अशी बोचरी घोषणाही प्रियंका यांनी केली. प्रियंका म्हणाल्या की, हे सरकार घाबरतं आहे, सरकार डरपोक आहे. दिल्ली पोलिसांनी राहुल गांधी, प्रियंका गांधी, संजय राऊत आणि सागरिका घोष यांच्यासह इंडिया आघाडीच्या खासदारांना ताब्यात घेतले. निदर्शनादरम्यान तृणमूल काँग्रेसच्या खासदार मिताली बाग यांची प्रकृती बिघडली आणि त्या बेशुद्ध पडल्या. यावेळी लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि इतर खासदारांनी मदत केली. संसदेच्या मकरद्वार येथून मोर्चा निघाला. खासदारांनी मत बचावचे बॅनर घेतले होते. तथापि दिल्ली पोलिसांनी सांगितले होते की इंडिया आघाडीने मोर्चासाठी कोणतीही परवानगी घेतली नव्हती. म्हणून निवडणूक आयोगाकडे जाण्यापूर्वी परिवहन भवनाजवळ बॅरिकेड्स लावून मोर्चा थांबवण्यात आला. सपा प्रमुख अखिलेश यादव यांनी बॅरिकेड्सवरून उडी मारून पुढे जाण्याचा प्रयत्न केला. खासदारांना पुढे जाऊ दिले नाही तेव्हा ते रस्त्यावर बसले.
वो एक्चुअली बात नहीं कर सकते हैं. रियलिटी ये है, क्योंकि सच्चाई देश के सामने है और ये जो लड़ाई है, ये राजनीतिक नहीं है, ये कॉन्स्टिट्यूशन की लड़ाई है, कॉन्स्टिट्यूशन को बचाने की लड़ाई है, वन मैन वन वोट की लड़ाई है. इसीलिए हमें साफ प्योर वोटर लिस्ट चाहिए.
शासन ने ये तय किया है कि बस लाएंगे और बस में हमें चुनाव आयोग ले जाएंगे और सबको ले जाएंगे, नहीं ले जाएंगे तो अब पुलिस प्रशासन ले जा रही है तो हमें चुनाव आयोग ले जा रही है तो हम जाएंगे उनके साथ।
लेकिन 30 लोगों का वक्त दिया है, 30 लोगों जाएंगे क्या?
हमें गिनती नहीं पता कितने लोग हैं?
आप भेजेंगे 30
बस आ गई तो बस में जाएंगे, प्रशासन ले जा रहा है हमें, पुलिस ले जा रही है चुनाव आयोग हमें मिलने के लिए.
जब जब मोदी डरता है, जब जब मोदी डरता है, पुलिस को आगे करता है.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.